आषाढी एकादशी निमित्त भंडारा शहरातील प्रसिद्ध रांगोळी चित्रकार चित्रा वैद्य या तरुणीने विटेवर विठ्ठलाची रांगोळी काढत पंढरीच्या रायाला स्मरण करत विटेवरी उभा कटेवरी हात त्रैलोकाचा नाथ पांडुरंग या म्हणीची आठवण करून दिली आहे. तर चित्रा वैद्य या तरुणीने काढलेल्या रांगोळीची चर्चा भंडारा जिल्ह्यात रंगू लागली असून आम्ही देखील आपल्या प्रेक्षकांसाठी विटेवर उभारण्यात आलेल्या विठ्ठलाच्या रांगोळीची झलक घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी.
विटेवरी उभा कटेवरी हात, विटेवरी उभा कटेवरी हात, त्रैलोक्याचा नाथ पांडुरंग, त्रैलोक्याचा नाथ पांडुरंग, त्रैलोक्याचा नाथ पांडुरंग, पांडुरंग हरी पांडुरंग, पांडुरंग हरी पांडुरंग, पांडुरंग हरी पांडुरंग, पांडुरंग हरी पांडुरंग.